नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक झाली, दोन हजार एकोणावीस झालं, दोन हजार चोवीस झालं. आता आपण चार जूनला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल घेतला आणि काँग्रेस जी चौवेचाळीस, बावन्न आणि आता नव्याण्णववर आली. काँग्रेस इतकं विजयी झाल्याचं काही मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा करत होतं. दहा दिवस झाले जवळजवळ, आता दहा पंधरा दिवस काँग्रेसचा जो काही विजय जो चार तारखेला हाय होता तो आता हळूहळू हळूहळू कमी होतोय. ज्या तार ज्या दिवशी निकाल लागला चार तारखेला काँग्रेस अगदी हाय मॉरल झालं होतं काँग्रेसचं. काँग्रेसचे लोक अगदी असे टनाटन उड्या मारत होते. त्याच दुसऱ्या दिवशी जेव्हा नरेंद्र मोदींनी एन डी ए आघाडीचे जे काही घटक दले संसदीय मीटिंग बोलवली आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींना सर्व घटक दलांनी पाठिंबा दिला, सरकार स्थापन करण्यासाठी प्रत्येकाने अनुमोदन दिलं. मग त्याच्यामध्ये नितीश कुमार असतील, चंद्रबाबू नायडू असतील, एकनाथ शिंदे असतील, जयंत सिंग असतील किंवा अन्य दुसऱ्या पक्षाचे चिराग पासवान आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये घटक दले त्यांनी नरेंद्र मोदींवर विश्वास टाकला. नरेंद्र मोदींना सांगितलं की तुम्हाला जशा पाहिजे तसं मंत्रिमंडळ बनवा, कोणाला किती मंत्री द्यायचे हे तुम्ही ठरवा, आमची कुठलीही अपेक्षा नाही, आम्ही बिनशर्त तुम्हाला पाठिंबा देतोय. तुमच्या ज्या ज्या गोष्टी दहा वर्षात करण्याच्या बाकी आहेत ते सगळे प्रोग्राम तुम्ही या या पाच वर्षात तुम्ही करू शकतात, तुम्हाला कुठेही आम्ही आडकाठी करणार नाही. अशा पद्धतीनं सगळ्याच घटक दलांनी नरेंद्र मोदींना पाठिंबा देऊ केला. आता प्रश्न कुठं उरतो? आता या लोकांना आनंद झाला होता, नरेंद्र मोदींना स्वतःचं बहुमत मिळालं नाही. भारतीय जनता पार्टीला जसं दोन हजार चौदा एकोणावीस मध्ये स्वतःचं बहुमत होतं, दोनशे बहात्तर पेक्षा जास्त आकडा होता, तो मिळाला नाही. ठीक आहे, तो नाही मिळाला, त्याचे अनेक कारण असतील, भारतीय जनता पार्टी ते शोधेल, त्याच्यावर काम करेल.
पण त्या गोष्टीचा यांना आनंद आहे. हे पंधरा वर्षात तीन अंकी आकडा टच करू शकले नाही, चौवेचाळीस बावन्न नव्याण्णव, याचं यांना दुःख नाही आहे. नरेंद्र मोदींचा आकडा दोनशे बहात्तर पेक्षा कमी राहिला याचं यांना आनंद आहे. म्हणजे नवरा मेला तरी चालेल पण सवत बाकी रांडकी झाली पाहिजे अशा वृत्तीची ही काँग्रेस. इतकं घाण बोलण्याची वेळ आमच्यावर सुद्धा का येते की स्वतःच नव्याण्णवच्या वर यांचा आकडा गेला नाही आणि हे कशाचं उत्सव साजरा करतात ते, काँग्रेस जिंकली काँग्रेस जिंकली. अरे बाबा, तुमचे नव्याण्णव वरती नाहीये. पंतप्रधान किंवा सरकार बनवण्यासाठी दोनशे बहात्तरचा आकडा लागतो. मग झालं, त्याच्यानंतर सरकार फॉर्म झालं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, मग आता मंत्रिमंडळ परत काड्या टाकायला सुरुवात. पीडीपीने हे मागितलं, यांनी ते मागितलं, चंद्राबाबूंनी ते मागितलं, चंद्राबाबूंनी पाच मागितले, नितीश कुमारांनी पाच मागितले, मग आता नरेंद्र मोदी कसं काय देणार आहे, हे सरकार कसं चालेल? नितीश कुमारांनी सी सी एसचं मंत्रिपद मागितले, कोण म्हणे अर्थमंत्री नितीश कुमारांनी मागितला, संरक्षण मंत्री चंद्राबाबूंनी मागितला, एकनाथ शिंदेंनी दुसरंच काहीतरी मागितलं. या सगळ्या अफवा पसरवण्याचं काम यांना असं वाटत होतं की चंद्राबाबू सी सी एस मधले काही पद मागेल, नितीश कुमार सी सी एस मधले काही पद मागेल आणि नरेंद्र मोदी याला आडकाठी घालतील, नरेंद्र मोदी देणार नाही. मग यांच्यामध्ये वाद होतील, युद्ध होईल, लढाया होतील, मग आपला आपण बोंबील भाजून घेऊ, मग आपण चंद्राबाबूला आपल्या बरोबर घेऊ, नितीश कुमारांना अलगद आपल्या बरोबर घेऊ, नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार नाही, शपथविधी यांचा होणार नाही, अशी आपण काळजी घेऊ. पण काही झालं नाही. सगळे जे काही महत्वाचे पद होते, जी काही मिनिस्ट्री आहे सी सी एसची, मग त्यामध्ये गृह असेल, वित्त असेल, संरक्षण असेल, परराष्ट्र असेल, त्याच्याही नंतरचे जे कायदा आहे, ग्रामविकास आहे, सार्वजनिक बांधकाम आहे, संसदीय कार्यमंत्री किंवा पंतप्रधान कार्यालयाचं मंत्रिपद असेल, अन्य इतकं व्यवस्थित आणि पूर्ण पंतप्रधानांची छाप असलेलं मंत्रिमंडळ स्थापन झालं. मग आता काय बोलायचं? मग आता राहिलं लोकसभेचा अध्यक्ष बाकी चंद्राबाबूंनी आपला केला पाहिजे का? करतील ना ते. जर तसं वाटलं नरेंद्र मोदींना असं वाटलं की चंद्राबाबूंचा लोकसभेचा अध्यक्ष करायचा आहे तर करतील ते. त्यांच्यामध्ये एकमत आहे, ते एकमेकांना मानतात, बसतात, उठतात. त्यांना असं वाटलं तर नितीश कुमारांना पण ते देतील. पण हे तुम्ही सांगण्याचं काय कारण? हे फक्त काडी टाकायची आहे आणि भडका कसा होईल इतकं यांचा एक उद्देश आहे. मग आता काय म्हणायचं? आता खात्री आली की नरेंद्र मोदी काय भारतीय जनता पार्टीशिवाय लोकसभेचा अध्यक्ष करणार नाहीये, न चंद्रबाबूला देणार न नितीश कुमारांना देणार, कारण त्यांना पण सगळ्या गोष्टी अवगत आहे. कारण राज्यसभेमध्ये जे काही उपसभापती आहे ते नितीश कुमारांचे आणि लोकसभेमध्ये उपसभापती हे चंद्रबाबूंचे देणार आहे नरेंद्र मोदी. मग यांनी मागणी केली नाही आम्हाला उपसभापतीचा तुम्ही बिनविरोध द्या, नाही तर मग आम्ही उपसभापतीचं कॅन्डिडेट आम्ही तुमच्या उमेदवारासमोर उभं करू. कुणी अडवलंय तुम्हाला? दोनशे चौऱ्याण्णवचा ज्या लोकसभेमध्ये एनडीए आघाडीचा आकडा आहे त्याच्यातले काही लोक तुम्हाला मतदान करणार आहे, पण फक्त खोटं नॅरेटिव्ह पसरायचं, बाकी याच्यापेक्षा काही करायचं नाही. मग आता राहिला प्रश्न, काहीच होणार नाही, काही यांच्याच्याने आपलं काही आता भारतीय जनता पार्टीचं किंवा एनडीए आघाडीचं आपलं काही आता वाकडंच होणार नाही. मग आता लोकही हळूहळू म्हणायला लागले, अरे नरेंद्र मोदींना तर तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेच नाही, त्यांचं बहुमत आलं तर पण त्यांच्या अलायन्सचं तरी आलं, म्हणजे नरेंद्र मोदींना काँग्रेस हरू शकली नाही असं आता दबक्या आवाजात लोक म्हणायला लागले. आणि हे पण म्हणायला लागले, कारण आता म्हटल्याशिवाय पर्याय नाही. आता तुम्ही जर जिंकले तर मग तुम्ही पंतप्रधान व्हा, एक तर तुम्हाला बाप दाखवा दाखवावं लागेल किंवा श्राद्ध घालावं लागेल.
त्याच्यामुळं हळूहळू म्हणायला लागले की नाही नाही, आता ते त्यांचं आलंय पण ते चुकून आलं, नरेंद्र मोदींचं सरकार चुकून आलं, एन डी एचं चुकून आलं, आमचं तर काय म्हणणं नाही, आम्ही असं काय पाडणार नाही, पण ते ऑटोमॅटिक पडेल. पडेल तेव्हा पडेल, पडलं तर तुम्हाला आनंद होईल. पण यांना नरेंद्र मोदींचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन झाले ही गोष्ट मान्यच करायची नाही. म्हणून मग आता परत लोकांमध्ये जो काही दहा बारा दिवसांनी जे ई व्ही एम जिवंत होतं त्या ई व्ही एमचा खून करण्यात आला, त्याला मारण्यात आलं. कारण का लोक पण म्हणायला लागले, अरे ई व्ही एम मध्ये काही फॉल्ट नाही, ई व्ही एमचा काही प्रॉब्लेम नाही, भारतामध्ये ई व्ही एम सेफ आहे. कारण सुप्रीम कोर्टाने पण तसं त्यांच्या आदेशात म्हटले की ई व्ही एम सुरक्षित आहे आणि ई व्ही एमच्या बाबतीत कुठलीही याचिका आता आपण घेणार नाही. क्लीन चिट दिली ई व्ही एमला. निवडणूक आयोगाने वारंवार सगळ्याच राजकीय पक्षांना वारंवार आमंत्रित केलेले की तुम्ही इथं या आणि ई व्ही एम हॅक करून दाखवा. एकही पक्षाचा माईका लाल तिथं निवडणूक आयोगात पोहोचला नाही आणि ई व्ही एमच्या बाबतीत पाहायला सुद्धा गेला नाही, डोकवायला सुद्धा गेला नाही. फक्त सार्वजनिक ठिकाणी राजकीय भाषणं द्यायचे आणि लोकांच्या, गोरगरिबांच्या, अज्ञान लोकांच्या मनामध्ये एक भ्रम तयार करायचा, पाप आणायचं आणि वेगळ्या वेगळ्या थेऱ्या चालवायच्या. जे काही परदेशात सुद्धा यांचे दलाल बसलेले सोरोस सारखे, यांनी अनेक एजन्स्या हायर केलेल्या त्याच्यासाठी, परकीय फंड सुद्धा याच्यासाठी काँग्रेस उभारते. काँग्रेसचे सुद्धा अनेक दलाल तिथं बसलेले, यांनी फॉरेनच्या न्यूज पेपरमध्ये अनेक बातम्या प्लॅन करायच्या आणि मग त्या जगभर पसरवायच्या आणि मोदींना कसं बदनाम करता येईल याचं षडयंत्र सुद्धा काँग्रेस वारंवार करत असतं. तोच आता ई व्ही एमचा आहे. मग आता एलन मस्कनी म्हणायचं ई व्ही एम तर बंदच करायला पाहिजे, काय संबंध बाबा तुझा?
आमच्या सुप्रीम कोर्टाने ईव्हीएमच्या बाबतीत सरळ सरळ सांगितलंय की ईव्हीएम सेफ आहे. कोणी फॉरेनर सांगेल की ईव्हीएमचा असं आहे, ईव्हीएमचं तसं आहे, फक्त बदनामी. ह्या लोकांचे शेअर जे भारतीय अर्थव्यवस्थेत आहे यांचं इथं वाटोळं झालं. मग यांना देशाच्या पंतप्रधानांवर बोलण्याची संधी मिळाली, मग यांनी काहीतरी वावड्या उठवायच्या आणि सरकारला बदनाम करायचं, याच्यापेक्षा वेगळं कुठलंच षडयंत्र नाही. हे सगळं षडयंत्र करून करून राहुल गांधी काँग्रेस बदनाम होते. आणि आता ईव्हीएमची बोंब ही शेवटची बोंब आहे यांची. नव्याण्णव जागा आल्या, कशा निवडून आल्या ह्या? चौवेचाळीस, बावन्न, नव्याण्णव वाढल्या ना तुमच्या जागा. ईव्हीएम हॅक झाल्या असतं तर तुम्ही चौवेचाळीस वरून पंचवीस वर का नाही गेले? नरेंद्र मोदींचं पाच लाखांचं अंतर दीड लाखावर आलं का? ते नरेंद्र मोदींना दहा लाख करता नाही आलं? राजनाथ सिंगांचं सहा लाखावरून चौऱ्याहत्तर हजारावर आलं, ते त्यांना बारा लाख नाही करता आलं. राहुल गांधींचं जे रायबरेलीमध्ये असं वाटत होतं की राहुल गांधी हरतील, ते साडेतीन लाखांनी जिंकले. मोदींनी ते का कमी केलं नाही? स्मृती इराणी राहुल गांधी समोर हरल्या, मोदींना त्या जिंकावत्या आल्या असत्या, पण बेशर्मपणे अतिशय खोटं बोलायचं आणि जनतेने यांना तिसऱ्यांदा हरवले, पण यांनी बाकी म्हणायचं नरेंद्र मोदींना हरवले, याच्यातून हे एक धडा घेणार नाही आणि जनतेने जो काही कौल दिलाय तो मान्य करणार नाही. यामध्ये पप्पू तर फेल झालाच आहे, पण या काँग्रेस बरोबर जे काही आघाडी करून जे काही लोक बरोबर आहे, कारण जनतेचा कौल तुम्ही नाकारू शकत नाही. जनतेने तुम्हाला विरोधात बसण्याचा कौल दिलाय, तुम्ही तो कौल स्वीकारला पाहिजे. विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा तुम्ही चौथा स्तंभ म्हणून पाच वर्ष व्यवस्थित पार पाडली पाहिजे, त्याला तर लोकशाही म्हणतात. पण तुम्ही पाच वर्ष बोंब मारत जर राहिले, आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकलोय, आम्ही हरलो नाही, म्हणून मोदी हारले, तर लोक तुम्हाला येणाऱ्या पाच वर्षांनी परत सुद्धा तुमची जागा दाखवतील आणि तुम्हाला योग्य ती जागा दाखवल्याशिवाय लोक थांबणार नाही. ईव्हीएमची बोंब मारून आता काही फायदा होणार नाही.
ईव्हीएम ईव्हीएम करून लोकांच्या पण लक्षात आले की आता हे फक्त स्वतःचं अपयश लपवायचंय याच्यासाठी फक्त आता ही ईव्हीएमची बोंब आहे, दुसरं काहीच नाही. हीच लोकांना यांची ही मेख समजली पाहिजे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.